Hello everyone, Chalk and Duster Update या यूट्यूब चॅनलवर आपले सह स्वागत आहे. मित्रांनो, पंधरा एप्रिल दोन हजारपासून शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे आमरण उपोषण सुरू आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना माहीत आहे की आपली एकच मागणी आहे, दहा टक्के दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आणि दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार कपात केलेल्या दहा टक्के रिक्त, अपात्र व गैरहजर आणि रुजू न झालेले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहिराती शिक्षक भरती दुसरा टप्पा पूर्ण क्षमतेने पवित्र पोर्टलवर तात्काळ अपलोड करण्यात याव्या, ही आपली प्रमुख मागण्या आहेत मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, पहा, शिक्षक भरती प्रक्रिया रखडल्यामुळे धरणे आंदोलन सुरू आहे आपले आयुक्त कार्यालय ते नऊ महिन्यापासून सुरू आहे आपले संघर्ष, सरकारकडे दुर्लक्ष करत आहे. राज्यातील शिक्षक भरती प्रक्रिया रखडल्यामुळे पात्र उमेदवार गेल्या नऊ महिन्यापासून संघर्ष करत आहेत. युवक विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या तुषार देशमुख, बाळासाहेब काशीद, विजय यादव, समीर भोयर, अश्विनी राठोड, सोनाली कांबळे आदींच्या नेतृत्वाखाली शिक्षण आयुक्त कार्यालय येथे आंदोलन बेमुदत सुरू आहे. आता हे आंदोलन तीव्र करत पंधरा तारखेपासून म्हणजे कालपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. तरीही सरकारने लक्ष दिलेले नाही. राज्यात दोन हजार बावीसमध्ये शिक्षक भरतीसाठी अधिवे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली होती. त्यानंतर तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दोन टप्प्यात पन्नास हजार जागा भरल्याचे भरण्याचे आश्वासन दिले होते, पण आतापर्यंत केवळ अकरा हजार पदेच भरली गेली आहेत. उर्वरित दहा टक्के रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागा जिल्हा परिषदेकडून पवित्र पोर्टलवर दिल्या जात नाहीत, ही आंदोलनकर्त्यांची मुख्य तक्रार आहे. या प्रशासनाकडे लक्ष वेधण्यासाठी या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी विद्यार्थी असोसिएशनने याआधीही दोन वेळा अन्नत्याग आंदोलन केले होते. नागपूर अधिवेशनातही आंदोलन करण्यात आले होते, पण अद्याप ठोस निर्णय न झाल्यामुळे आंदोलनकर्ते हतबल झाले आहेत. आंदोलनकर्त्यांनी सांगितले, शेकडो शाळांमध्ये शिक्षकांची गरज आहे, विद्यार्थ्यांना शिक्षक हवे आहेत, पण प्रशासन जागा उपलब्ध करत नाही. आमची मेहनत, अभ्यास, लाखो रुपये खर्चून मिळव मिळवलेली पात्रता वाया जात आहे. आमच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना शिक्षक पाहिजे. खेड्यापाड्यात, वस्त्यात, तांड्यावर शिक्षक नाहीत. विद्यार्थ्यांना कसं होईल मग भविष्यात? ही आमची प्रमुख मागणी आहे की लवकरात लवकर आमचा जागा अपलोड करण्यात याव्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.